जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे किन्ही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे किन्हीकरांचे भव्य दिव्य मानाचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या किन्ही मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कराड तालुक्याची मुलुक मैदानी तोप रुस्तमे हिंदकेसरी महिब्यासुद्धा आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत रुस्तमे हिंदकेसरी महिब्या नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या किन्हीकरांच्या मानाच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका कदम सरांचा रुस्तमे हिंद केसरी महिब्या गट क्रमांक 3मध्ये पाहिला. या गट क्रमांक 3मध्ये भोपर्डीचा लाडू आणि बावजांचा लक्षाविरुद्ध रुस्तमे हिंद केसरी महिब्या यांच्या गाडीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमे हिंद केसरी महिब्याच्या गाडीने तास पलटी केला आणि गाडी फॉल झाली. तर मित्रांनो, जर महिब्याची गाडी फॉल झाली नसती तर मित्रांनो निकाल वेगळा पाहायला मिळाला असता, कारण आज रुस्तमे हिंद केसरी महिब्याच्या गाडीला खूप जबरदस्तरित्या गॅस लागला होता. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण रुस्तमे हिंद केसरी महिब्या कमबॅकसाठी ओळखला जातो आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर महिब्या आपल्याला मैदानात पळताना पाहायला मिळालं, हीच आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हार जीत चालू असते. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका मायबे आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.